झाला आई जगदंबेचा आहे. पण आजही समाजामध्ये अशा नवदुर्गा आहेत, समाजामध्ये कर्तृत्ववान महिला आहेत की त्या फार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. कुणी शिक्षण क्षेत्र असेल, कुणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत. मी सभापती आहे बाजार समितीचा. मागच्या 8 दिवसापूर्वी एक घटना अशी घडली. मी पिंपळगावच्या परिसरात दावडीला येत होतो. बघा, मला वाटलं की ग्रामीण भागामध्ये एवढ्या कर्तृत्ववान महिला कशा असू शकतात. आणि येता येता एक पेरू विकणारी प्रेमिला दिघे नावाची महिला त्या ठिकाणी बसली होती. मी सहज म्हटलं की अरे सभापती आहे, चला, ग्रामीण भागातली महिला रस्त्यावरती त्या ठिकाणी स्टॉल मारून पेरू विकायला बसली आहे, जाऊया, चर्चा करूया, काय म्हणते. मी सहज ड्रायव्हरला म्हटलं गाडी साईडला घ्या. त्या महिलेला भेटायला गेलो. म्हटलं आता ही मला ओळखते का नाही मला माहिती नाही. म्हटलं ताई नमस्कार. ते म्हणले हो सभापती, तुम्हाला ओळखते मी. आता मी म्हटलं ग्रामीण भागातली महिला, म्हटलं काय ताई? ते म्हणले सभापती तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे आम्हाला. आता मी थोडंसं दबकलो. म्हटलं काय ताई? म्हटलं हा जो पेरू आहे ना पेरू, हा तैवानचा पेरू आहे आणि मागच्या बाजूला मी त्याची बाग त्या ठिकाणी केली आहे. मला सभापती म्हणून तुमच्याकडनं अशी अपेक्षा आहे की आम्ही गबाड कष्ट त्या ठिकाणी करतो, आम्ही गबाड कष्ट दिवस रात्र कष्ट करून प्रपंच उभा करतो. मला तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे की तुम्ही सभापती आहात, आम्ही उत्पादित केलेला माल ह्या मालाला बाजारपेठ कोण मिळवून देणार? भविष्यामध्ये तुम्ही ह्या मालाला बाजारपेठ त्या ठिकाणी मिळवून द्या. का तर तिने मला त्या शेती क्षेत्रातलं सगळं तंत्रज्ञान त्या ठिकाणी सांगितलं की हा पेरू याची कुठली कुठल्या जाती आहेत, कसं कसं आहे, जगामध्ये हा कुठं कुठं एक्सपोर्ट होतो. ज्यावेळी ह्या महिलेची गुणवत्ता बघून माझ्या लक्षात आलं की अरे खेड तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये आजही अशा महिला आहेत की त्यांच्याकडे प्रचंड मोठी गुणवत्ता आहे, पण त्यांना व्यासपीठ निर्माण करून देण्याची आवश्यकता आहे. मी त्या ताईंना सांगितलं काही काळजी करू नका. ते म्हटले सभापती माझी दुसरी अपेक्षा तुमच्याकडनं आहे की खेड तालुक्यातल्या ग्रामीण भागातील महिलांच्यासाठी एक आगळं वेगळं तुम्ही नेमकं काय निर्माण करणार आहे आणि त्याचं बाजारपेठ कुठे निर्माण होणार आहे हे बाजार समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी करा. सांगायचा मुद्दा असा आहे की ताई ग्रामीण भागामध्ये महिलांच्या मध्ये प्रचंड मोठं टॅलेंट आहे, पण ह्या टॅलेंटला खऱ्या अर्थाने व्यासपीठ निर्माण करून देणारी जशी तुमची दुर्गा दुर्गेश्वरी नवरात्रोत्सव महिला मंडळ आहे, असे गावागावामध्ये महिलांची टीम आहे. पण त्यांना मदत करण्यासाठी खऱ्या अर्थानं तालुका आम्ही सगळी मंडळी भरभक्कमपणानं भविष्यामध्ये देखील तुम्हाला मदत करणार आहे. एक चांगला कार्यक्रम आपण या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी घेतला. नवरात्रोत्सवाचा आनंद खऱ्या अर्थानं द्विगुणित करणारा क्षण हा या ठिकाणी निश्चितपणाने आहे. आणि ह्या वर्षीचा नवरात्रोत्सव आपल्या सगळ्यांना सुख समृद्धीचा त्या ठिकाणी जावो अशा प्रकारच्या सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करायला मी या ठिकाणी उभा आहे. आता पाटलांचा बैलगाडा आपल्याला त्या ठिकाणी बघायचा आहे आणि ती दिदी फार तयारीमध्ये आहे, परंतु जाता जाता माझी सगळ्या तुम्हाला एकच आव्हान त्या ठिकाणी राहील की उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक तुमच्या भागातला काम करणारा तरुण तडफदार सभापती म्हणून मला आज बाजार समिती सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, भरभक्कम पाठिंबा, सहकार्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. मला खात्री आहे, विश्वास आहे, या तालुक्यातल्या नव्या दमाचा कार्यकर्ता, या तालुक्यातल्या नवीन फळीचा कार्यकर्ता पुढची 10-20 वर्षे सक्षमपणाने या तालुक्याचं राजकारण, समाजकारण आम्हाला त्या ठिकाणी उभं करायचं आहे. आणि त्या फळीतला एक कार्यकर्ता म्हणून आज बाजार समितीचं काम तालुक्यामध्ये एक वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम आम्ही सगळे सहकारी मंडळ करताय. उद्याच्याही काळामध्ये आपल्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा, आशीर्वाद आम्हाला आई जगदंबेच्या साक्षीने मिळेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना या नवरात्रोत्सवाच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. दुर्गेश्वरी महिला टीम, तुमची सगळी टीम आहे. खरं तर ज्याच्या नावामध्ये दुर्गेश्वरी आहे, त्यामुळं तुम्ही सगळ्या कर्तृत्ववान आहात. आणि मगाशी सांगितलं की तिन्हीवाडीमध्ये महिलांचं कर्तृत्व, शक्ती, नेतृत्व हे फार मोठं आहे आणि उद्याच्या काळात ते अधिक फलद्रूप व्हावी एवढीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना त्या नवरात्रोत्सवाच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि तुम्ही जरी पुरुष मंडळी असले, परंतु सगळे नियोजन महिलांनी केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं कौतुक करणं हे माझं काम आहे. भविष्यामध्ये तुम्हाला जी जी काही मदत लागेल ते करण्याचं काम, राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करणारे मी कार्यकर्ता आहे. माझं समर्थ फाउंडेशन आहे, त्यामुळे निश्चितपणानं तुम्हाला जी जी मदत लागेल ते करण्याचं काम भविष्यामध्ये करू, एवढंच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. आपल्या सगळ्यांना त्या नवरात्रोत्सवाच्या, येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून सदिच्छा शुभेच्छा आपल्या खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती, तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने व्यक्त करतो. धन्यवाद.